तर मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेची भरतीची जाहिरात काही दिवसापूर्वीच प्रसिद्ध झाली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 2 सप्टेंबर देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही अर्ज केले नसेल तर लवकर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आता मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल की यांनी असा कसा प्रश्न उत्पन्न केला, परंतु मित्रांनो, त्यांनी दिलेल्या बेसिकनुसार भरतीच्या जाहिरातीमध्ये जे अग्निशामक पदाचे बेसिक देण्यात आले आहे ते खूपच कमी आहे आणि त्या बेसिकनुसार तुमचा पगार किती येणार आहे आणि जर तुमचा इतर महानगरपालिकेप्रमाणे जर बेसिक असते तर किती पगार आला असता, आज आपण हे जाणून घेऊया. तर नमस्कार मित्रांनो, मी अरुण माळी आणि तुम्ही बघत आहात Mahiti 2.0 म्हणजे माहितीचं नवीन केंद्र. चला तर सुरू करूया. पगाराचे कॅल्क्युलेशन करत असताना वरील बाबी या अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्यामध्ये तुमच्या पदाला असणारा बेसिक पे म्हणजे पेमध्ये जे येणार आहे ते म्हणजे तुमच्या पदाला असणारा बेसिक, त्यानंतर DA म्हणजेच तुमचा महागाई भत्ता, त्यानंतर TA म्हणजे तुमचा ट्रॅव्हलिंग अलाउन्स, नंतर HRA म्हणजे घरभाडे भत्ता, तसेच रिस्क पे इत्यादी तुम्हाला भत्ते मिळत असतात. तर मित्रांनो, आता आपण जर अग्निशामक पदाची बघायला गेल्यास तर तुम्हाला येथे त्यांचे बेसिक पे हा 18,000 आहे, म्हणजे 18,000च्या तुलनेमध्ये बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या कॅल्क्युलेट होणार आहे. तर सुरुवातीला आपण त्यांचा बेसिक जो आहे तो वरती कॅल्क्युलेट करून घेऊया. आता बेसिकमध्ये 18,000 घेतल्यानंतर तुमचा जो महागाई भत्ता आहे तो सध्या 53% आहे, म्हणजे तो तुमचा होणार आहे 9,540 रुपये. तसेच बेसिक 18,000 असल्यामुळे ट्रॅव्हलिंग अलाउन्स हा 1,000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला HRA म्हणजे घरभाडे भत्ता हा 5,400 रुपये मिळणार आहे. त्यानंतर रिस्क पे हे 2,000 रुपये असणार आहे. तसेच अदर तुम्हाला अलाउन्स यामध्ये 500 रुपये असणार आहे. अशा प्रकारे अग्निशामक पदाचा संपूर्ण पगार असणार आहे. परंतु मित्रांनो, जर इतर महानगरपालिकेच्या तुलनेमध्ये ठाणे महानगरपालिकेचा विचार केला असता येथे अग्निशामक पदाचा ग्रेड पे हा 2400 आहे, म्हणजे सुरुवातीचा बेसिक 25,500 आहे. परंतु या माहितीपत्रकामध्ये किंवा भरतीमध्ये 18,000 का दिले या संदर्भात अजूनपर्यंत कोणतीही माहिती मिळालेली नाही. तर मित्रांनो, त्या संदर्भात माहिती घेणं चालू आहे. बहुतेक ठाणे महानगरपालिकेचे परिपत्रक लवकरच जाहीर होईल. तर असं सर्व मिळून तुमचा टोटल पगार हा 36,440 रुपयापर्यंत जाणार आहे. यामध्ये 1 ते 2 हजार रुपयाचा फरक पडू शकतो. परंतु मित्रांनो, जर इतर महानगरपालिकेप्रमाणे जर ठाणे महानगरपालिकेला अग्निशामक पदासाठी 2400 रुपये ग्रेड पे असता आणि त्यांचं सुरुवातीचं बेसिक आहे हे जर 25,500 असतं तर पगारीमध्ये जवळपास 15,000 रुपयाचा फरक येथे पडला असता. म्हणजे तुमचा सुरुवातीचा पगार हा जवळपास 48,000 रुपये अग्निशामक पदाला भेटला असता. परंतु यामध्ये काही त्रुटी आहे किंवा या संदर्भात काही नियम बदलले गेलेत, या संदर्भातील माहिती जशी मला माहिती मिळेल तशी ती माहिती मी तुमच्यासाठी अपडेट करणारच आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर अग्निशामक पदासाठी मैदानी चाचणीमध्ये कोणकोणते इव्हेंट असणार आहे या संदर्भात जर तुम्हाला माहिती हवी असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलवर त्या संदर्भात एक व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला आहे, तो तुम्ही तेथे जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, तसेच वरती आय बटनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट्स नक्की शेअर करा, म्हणजे त्याचे उत्तर शोधण्याचे आपण 100% प्रयत्न करूया. धन्यवाद.